ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, क्रमयोगी परमात्म स्वरूप. ओव्या आहेत 1182 ते 1192. क्रमयोगी भक्त परमात्म स्वरूप कसा असतं त्याचे वर्णन ज्ञानदेव करत आहेत. जैसे कनकेसी काकणे असी जे अनन्यपणे तो भक्ती योगे येणे मजसी तैसा.
ज्याप्रमाणे सोन्याचे कंकण सोन्याशी नेहमी अभिन्न असते, त्याप्रमाणे तो माझ्याशी या भक्तियोगाने नेहमी अभिन्न असतो.
उदकी कल्लोळू कापुरी परिमळू रत्नी उजाळू अनन्यू जैसा.
पाण्यात जशी लाट, कापरात जसा सुवास अथवा रत्नात जसे तेज अभिन्न असते.
किंबहुना तंतुसी पटू का मृत्तिकेसी घटू तैसा तो एकवटू मजसी माझा.
फार काय सांगावे, सुताशी ज्याप्रमाणे वस्त्र अथवा मातीशी ज्याप्रमाणे मडके अभिन्न असते, त्याप्रमाणे तो माझा भक्त माझ्याशी अभिन्न असतो.
इया अनन्य सिद्धा भक्ती या आघवाची दृश्य जाती मजा आपण पेया सुमती द्रष्ट्या ते जाणा.
हे सुबुद्धी अर्जुना, या स्वयंसिद्ध असलेल्या अभेद भक्तीने या सर्वच दृश्य मात्रामध्ये तो ज्ञानी मला द्रष्ट्याला आत्मत्वाने जाणतो.
तिन्ही अवस्थाचे द्वारे उपाध्युपहिताकारे भावाभाव रूपस्फुरे दृश्य जेहे.
जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तिन्ही अवस्थांच्या द्वाराने, स्थूल, सूक्ष्म व कारण या तीन प्रकारच्या उपाधींच्या योगाने, विश्व, तेजस व प्राज्ञ या तीन उपहितांच्या आकाराने, अभिमानी जीवांच्या आकाराने व भावरूपाने, जे जागृती व स्वप्न या दोन अवस्थेमध्ये असणेपणाने व अभावरूपाने, सुषुप्ती अवस्थेमध्ये नसणेपणाने जे हे दृश्य संपूर्ण विश्व अनुभवास येते,
ते हे आघवेची मी द्रष्टा ऐसी या बोधाचा माझी वटा अनुभवाचा सुभटा धेंडा तो नाचे.
हे चांगल्या योद्ध्या अर्जुना, ते हे सर्वच मी द्रष्टा आहे अशा या बोधाच्या भरात तो म्हणजे ज्ञानी भक्त लग्नामध्ये जसा धेंडा नाचतो तसा तो अनुभवाने नाचू लागतो.
रज्जू जालिया गोचरू आभासता तो व्याळाकारू रज्जूची ऐसा निर्धारू होय जेवी.
रज्जू आपल्या स्वरूपाने दिसल्यावर तिच्यावर भासणारा सर्पाकार वास्तविक खरा नसून रज्जूच आहे असा ज्याप्रमाणे निश्चय होतो.
भांगारा परते काही लेणे गुंजही भरी नाही हे आटून या ठाई कीजे जैसे.
अलंकार हा सोन्यापलीकडे गुंजभर देखील नाही, हे जसे दागिना आटून पक्के करावे.
उदका एका परते तरंग नाहीची हे निरुते, जाणोनी तया आकाराते न घेपे जेवी.
एका पाण्याशिवाय लाट म्हणजे दुसरे काही नाही हे पक्के जाणून जसे लाटेला स्वतंत्र अस्तित्व आहे असे मानित नाही, म्हणजेच ती पाण्याहून वेगळी समजली जात नाही.
ना तरी स्वप्न विकारा समजता चेऊनिया उमाणे घेता, तो आपण पया परवता न दिसे जैसा.
अथवा स्वप्नातील सर्व पदार्थ आपल्याहून वेगळे आहेत असे ज्याप्रमाणे अनुभवास येत नाही,
तैसे जे काही आथी नाथी येणे होय ज्ञेयस्फूर्ती, ते ज्ञाताची मी ते प्रतीती होऊन भोगी.
त्याप्रमाणे आहे नाही म्हणजे भावाभाव या रूपाने जे काही ज्ञेय स्फुरते ते मी ज्ञाताच आहे हा त्याला अनुभव होऊन तो ज्ञानी भक्त तो अनुभव भोगतो.
ज्ञान झाले असले तरी देहधारण केला असल्यामुळे त्याच्या हातून कर्मे घडतातच. साधक भक्तीने परमपद कसे प्राप्त करून घेतो त्याचे ज्ञानदेव वर्णन करत आहेत. ज्ञान झाले असले तरी देहधारण केला असल्यामुळं त्याच्या हातून कर्मे घडतच असतात. पण परमात्मा स्वरूप झालेल्या त्या भक्ताचा कर्मे वेगळी मी कोणी वेगळा असा भाव नसतो. तो परमात्म्याशी एकरूप झालेला असतो. त्या भक्ताची एकरूपता स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेव काही दृष्टांत देतात. सोन्याची बांगडी सोन्याशी अभिन्न असते. बांगडीच्या आकाराने दिसणारे ते सोनेच असते. आकार प्राप्त झाला म्हणून त्याच्या मूलतत्वात काही बिघाड झालेला नसतो. फक्त लगडीचा आकार जाऊन बांगडीचा आकार प्राप्त झालेला असतो. पाणी व त्यावर उठणारी लाट ही पाण्याशी अभिन्न असते. ती पाण्यातच उठते, पाण्यावरच राहते आणि पाण्यातच विलीन होते. लाट रूपात आपल्याला दिसत असते ते पाणीच. वरवरचे रूप बदलले तरी मूलतत्व एकच असते. तसेच भक्त सुद्धा जरी देहधारी दिसत असला तरी परमात्मा तत्वाशी एकरूपच असतो. कापूर व त्याचा सुगंध एकरूप असतो. तो सुगंध कापराच्या प्रत्येक कणात अभिन्नपणे वसत असतो. त्याला कापरापासून वेगळा करता येत नाही. तसाच भक्त हाही परमात्मा स्वरूपच झालेला असतो. रत्न व त्याचे तेज अभिन्नपणे राहतात. रत्न सोडून त्याच्या तेजाची कल्पनाही करता येत नाही. सूत आणि वस्त्र दोन्ही एकरूपच असतात. दोन्हीमध्ये असतो तो एक कापूसच. कापसाचे सूत बनते, एक आकार धारण केला जातो. तीच सूत एकमेकात गुंफली की वस्त्र तयार होतं. आकार जरी बदलत गेले तरी मूलतत्व एकच असतं. मातीपासूनच घट बनतो, घटात असते ती मातीच. तसेच सर्व जगत हे आत्मरूपच आहे. हा अभेद स्वयंसिद्ध आहेच. तो ज्ञानी भक्ताने जाणलेला असतो. त्यामुळे सर्व दृश्य मात्र पदार्थात तो एक परमात्मा तत्वच पाहत असतो. सर्व दृश्य जे दिसत असते ते तीन अवस्था, तीन देह, तीन उपहित चैतन्यांच्या आकाराने भासत असते.
जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तीन अवस्था आहेत. स्थूल, सूक्ष्म व कारण असे तीन देह आहेत. जागृती अवस्थेत स्थूल देहाचा प्रत्यय येत असतो. जागृतावस्थेतील स्थूल देह ही उपाधी असते. तर स्वप्नावस्थेत स्थूल देहाची जाणीव नसते, तेव्हा सूक्ष्म देह ही त्या चैतन्याची उपाधी असते. तर सुषुप्ती अवस्था ही कारण देहाची उपाधी असते. वेदांतात या तीन देहांच्या उपाधीने झाकलेल्या चैतन्याला विश्व, तेजस व प्राज्ञ असे क्रमाने म्हटले जाते. या सर्व देहामध्ये भाव व अभाव रूपाने दृश्याचे स्फुरण होत असते. पण ज्ञानी भक्त सर्व काही दृश्यरूप दिसणारे परमात्मा स्वरूपच आहे हे जाणतो. ज्ञानदेव म्हणतात की, हे तो अवघेची मी द्रष्टा, ऐसिया बोधाचा माझी वटा, अनुभवाचा सुभटा, धेंडा तो नाचे. तो ज्ञानी भक्त एकरूप झालेला असल्यामुळं तो जणू काही ऐक्यबोधाचा झेंडाच नाचवतो. दोरी दोरी रूपाने प्रतीत झाली की त्यावर दिसणारा सापाचा भास नाहीसा होतो किंवा अलंकार हा सोन्या व्यतिरिक्त नसतो. अलंकार सुवर्णरूपच असतो. ही गोष्ट अलंकार आठवला की प्रत्ययाला येते. पाणी व तरंग एकरूप आहेत असं ज्ञान झालं की ज्ञानी तरंगाला वेगळा मानत नाही. निद्रा असते तोवर स्वप्न दिसत असते. जाग आली की स्वप्न लोप पावते. तेव्हा कळून येतं की निद्रावस्थेत आपल्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. त्याप्रमाणे जे काही आहे नाही या भावाचे स्फुरण होते ते सर्व परमात्मा स्वरूपच आहे असा त्याचा अनुभव असतो. या सर्व दृष्टांतांमधून ज्ञानदेव भक्ताला ऐक्याची जाणीव कशी होते ते समजावून देत आहेत. हे सर्व दृष्टांत विवर्तवादाचे आहेत. एका अधिष्ठानावर दुसऱ्या गोष्टीचा आभास होणे म्हणजे विवर्त. सोने व अलंकार, पाण्याच्या अधिष्ठानावर लाट दिसणे, तंतूच्या अधिष्ठानावर पट दिसणे, मातीच्या अधिष्ठानावर घट दिसणे यात मूळ कारणाचे ज्ञान नाहीसे होत नाही. येथे कार्याबरोबर मूळ कारणाचेही ज्ञान होते. परंतु दोरी व त्यावर दिसणारा साप या उदाहरणात जेव्हा साप दिसत असतो त्यावेळी दोरी या अधिष्ठानाचे ज्ञान होत नाही, फक्त सापाचेच ज्ञान होते. हे उदाहरण अध्यस्थ विवर्ताचे आहे व पहिली उदाहरणे ही अनध्यस्थ विवर्ताची आहेत. अध्यस्थ विवर्तात मूळ अधिष्ठानाचे ज्ञान नसते व त्यावर अज्ञानाने जो भास होतो त्याचेच ज्ञान होते. पण अनध्यस्थ विवर्तात मूळ अधिष्ठानाचे ज्ञान असते. जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तीन अवस्थांच्या द्वारे जे काही दृश्य जगत दिसते ते सर्व जग आहे असे वाटणे हे अज्ञान आहे. पण ज्ञानदृष्टी प्राप्त झाली की हा सर्व अज्ञानदृष्टीचा देखावा चैतन्यरूप ब्रह्माचा विलास आहे, म्हणजे चिद्विलास आहे हे कळते. अज्ञानकाळी चैतन्याच्या अधिष्ठानावर जे दृश्य स्फुरते ते सर्व परमात्म स्वरूप आहे असे ज्ञानकाळी स्फुरण होते.
असा ज्ञानदेवाने स्फुरणवाद किंवा स्फूर्तिवाद मांडला आहे. आचार्याने मांडलेल्या विवर्तवादापेक्षा तो वेगळा नाही. आचार्य ज्याला विवर्तवाद म्हणतात त्यालाच ज्ञानदेव स्फूर्तिवाद म्हणतात किंवा स्फुरणवाद म्हणतात. अशा प्रकारे दृष्टांतामधून साधक भक्ताला वासुदेव सर्वम हा कसा अनुभव येतो ते स्पष्ट केले आहे. ज्ञानदेव आणखीही पुढील ओव्यामधून भक्ताच्या ऐक्यभावाचे वर्णन करत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.